श्री स्वामी समर्थ. गणेशोत्सवानंतर बघा, हिंदू धर्मामधील सर्वात मोठ्या सणांपैकी एक सण म्हणजे शारदीय नवरात्री. हा सण देशभरामध्ये मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. दरवर्षी नवरात्रीची स्थापना अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेला केली जाते. या काळामध्ये 9 दिवस मा दुर्गेच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. देवीचे भक्त जे असतात ते देवीची अगदी मनोभावे पूजा करत असतात, उपवास करत असतात. देवीच्या 9 रूपांना प्रसन्न करण्यासाठी पूजा, गरबा, कन्यापूजन, जागरण आदी इत्यादी कार्यक्रम जे आहेत ते 9 दिवसामध्ये केले जातात. यंदा 3 ऑक्टोबरपासून नवरात्रीचा उत्सव सुरू होत आहे. या काळामध्ये देवी मातेची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते असे देखील मानले जाते. यंदा शारदीय नवरात्रीची तिथी काय आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि पूजा विधी काय याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. बघा, हिंदू दिनदर्शिकेनुसार यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी ही 3 ऑक्टोबर 2024 रोजी दुपारी 12 वाजून 18 मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजून 58 मिनिटांनी समाप्त होणार आहे. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला मंत्र पठण आदी वैदिक विधींसह कलशामध्ये माता देवी दुर्गेला आवाहन केलं जातं. याला घटस्थापना करणे असे देखील म्हटले जाते. घटस्थापनेचा मुहूर्त हा 3 ऑक्टोबर रोजी सकाळी 6 वाजून 15 मिनिटांपासून ते सकाळी 7 वाजून 22 मिनिटांपर्यंत असणार आहे. तर अभिजात मुहूर्त हा सकाळी 11 वाजून 46 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत असणार आहे. हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्रीला खूप महत्त्वाचे स्थान दिले गेलेले आहे. अश्विन महिन्यामध्ये शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री असे देखील म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यामध्ये शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गा मातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले. 10व्या दिवशी दुर्गा मातेने महिषासुरावरती विजय मिळवला. तेव्हापासून माता दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळामध्ये देवी दुर्गेची कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवरती ती अवतरत असते. सूक्ष्म स्वरूपामध्ये तिचा वास असतो. त्यामुळे या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष असे महत्त्व दिले गेलेले आहे. बघा, आता पूजा कोणत्या दिवशी करायची हे मी तुम्हाला सांगते. 3 ऑक्टोबर रोजी गुरुवार आहे आणि या दिवशी माता शैलपुत्रीची पूजा केली जाते. 4 ऑक्टोबरला शुक्रवार या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. 5 ऑक्टोबर शनिवार या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा केली जाते. 6 ऑक्टोबर रविवार या दिवशी कुष्मांडा मातेची पूजा केली जाते. 7 ऑक्टोबर सोमवार या दिवशी स्कंद मातेची पूजा केली जाते. 8 ऑक्टोबर मंगळवार या दिवशी कात्यायनी मातेची पूजा केली जाते. 9 ऑक्टोबर बुधवार या दिवशी मा कालरात्रीची पूजा केली जाते. 10 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी मा सिद्धदात्रीची उपासना केली जाते. 11 ऑक्टोबर शुक्रवार या दिवशी मा महागौरीची पूजा केली जाते. त्यानंतर बघा, 12 ऑक्टोबर शनिवार या दिवशी विजयादशमी असतो, दसरा असतो, ज्याला आपण दसरा साजरा करत असतो. महाराष्ट्रात बघा, माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्रोत्सवातील 9 दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरामधून अनेक भक्त या देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
आता बघा, घटस्थापना कधी केली जाते हे जाणून घेऊया. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्राच्या उत्सवाला साजरा करत असतो आपण. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिष्ठापित करतात तर काही जणांकडे कलश मांडले जाते, त्याला घटस्थापना असे म्हटले जाते. बघा, घटस्थापनेचा विशेष असा मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात केव्हाही तुम्ही ही पूजा मांडू शकता. एकदा ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या 9 रात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजे दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या ज्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. हिंदू धर्मामध्ये बघा, कोणत्याही शुभ कार्यापूर्वी कलशाची प्रतिष्ठापना करण्याची पद्धत आहे. यामागचे कारण म्हणजे कलश हे सर्व देवी देवतांचे तसेच सर्व गणांचे निवासस्थान मानले जाते. कलशाच्या मुखामध्ये भगवान श्रीहरी विष्णू, गळ्यामध्ये भोलेनाथ आणि मूळ भागात ब्रह्माजी, यासोबतच कलशाच्या मध्यभागी देवींचा वास असतो. याशिवाय घट हे ब्रह्मांडात अस्तित्वात असलेल्या शक्तीचे प्रतीक देखील मानले गेलेले आहे. फक्त घट किंवा कलश लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि पूजा सफल होते. त्यामुळे नवरात्रीसोबतच कोणत्याही शुभ कार्य करण्यापूर्वी घटस्थापना करण्याची परंपरा आहे. प्रत्येक शुभ कार्यापूर्वी घटस्थापना आपल्या हिंदू धर्मामध्ये केली जाते. घटस्थापनेसाठी काय काय साहित्य लागतं ते आता पाहूया. घटस्थापनेसाठी बघा, कलश मातीचा, चांदीचा किंवा तांब्याचा या ठिकाणी ते घेऊ शकता. गंगाजल, आंब्याच्या पानांची फांदी, नाणे, अक्षता किंवा नागवेलीची पाने. त्यानंतर जव पेरण्यासाठी बघा, जव म्हणजे जे आपण धान्य उगवतो त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे, एक मातीचं भांडं घ्यायचं, एक स्वच्छ कापड, पाणी, माती, मौली म्हणजे ज्याला आपण कलावा म्हणतो तो, आणि जव. त्यानंतर अखंड ज्योतीसाठी तुम्हाला पितळेचा, मातीचा किंवा कोणताही दिवा तुम्ही घेऊ शकता. तूप, कापसाची वात, हळद, कुंकू. आता घटस्थापनेचा विधी काय आहे हे मी तुम्हाला सांगते. बघा, सर्वप्रथम जव किंवा गहू पेरणीसाठी किंवा जे सप्तधान्य तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता ते घेतलेले ते एका भांड्यामध्ये घेऊ शकता, ज्यामध्ये कलश ठेवल्यानंतर ही आजूबाजूला जागा असेल असं भांडं तुम्हाला निवडायचं आहे. हे भांडं तुम्ही मातीच्या ताटासारखं घेतलं तरीसुद्धा चालेल. जे काही तुम्ही धान्य घेतलेलं आहे वाढवण्यासाठी या भांड्यामध्ये किंवा पात्रामध्ये तुम्हाला मातीचा थर पसरवायचा आहे. माती शुद्ध असली पाहिजे, म्हणजेच काय घाण जागेतली माती ही तुम्हाला घ्यायची नाही, शुद्ध माती तुम्हाला या ठिकाणी घ्यायची आहे. आता जे काही तुम्ही भांडं घेतलेलं आहे त्याच्या मध्यभागी कलश स्थापनेसाठी तुम्हाला जागा सोडायची आहे आणि तुम्हाला बिया टाकायच्या आहेत. बिया म्हणजेच काय, जे धान्य घेतलेलं आहे ते तुम्हाला टाकायचे. त्यानंतर त्याच्यावरती पुन्हा तुम्हाला मातीचा थर पसरवायचा आणि पुन्हा एकदा जे काही तुम्ही धान्य घेतलेलं आहे ते पुन्हा एकदा सगळीकडून तुम्हाला पसरायचे. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती मातीचा थर द्यायचा आहे आणि वरून तुम्हाला त्याच्यावरती थोडेसे पाणी जे आहे तर ते शिंपडायचे आहे. त्यानंतर बघा, तांब्याच्या कलशावर स्वस्तिक काढायचे आहे आणि कलशाच्या गळ्याला तुम्हाला कलावा बांधून घ्यायचा आहे. आता कलश जो आहे तो पूर्णपणे गंगाजल आणि शुद्ध पाण्याने तुम्हाला भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये पूर्ण पाणी, सुपारी, फुले, दुर्वा, अक्षता घालावीत. कलशामध्ये अत्तर, पंचरत्न आणि नाणे ठेवावीत. आता बघा, कलशात 5 प्रकारची पानेसुद्धा तुम्ही ठेवू शकता.
यामध्ये तुम्हाला विड्याची पाने, ज्याला आपण नागवेलीची खाऊची पाने म्हणतो, ते ठेवायची आहेत. ते पाने असं ठेवायचं आहे की ते तुम्हाला किंचितशी कलशाच्या थोडं बाहेरून दिसतील आणि सर्व बाजूंनी पाने ठेवून तुम्हाला झाकण ठेवायचं आहे. आणि हे झाकण बघा, अक्षता म्हणजे संपूर्ण तांदळाने भरून तुम्हाला त्याच्यावरती झाकण ठेवायचे. त्याच्यानंतर तुम्हाला नारळ तयार करायचं. नारळ बघा लाल कपड्यामध्ये तुम्हाला गुंडाळायचा आहे आणि त्याला कलावा बांधायचा आहे. हे नारळ तुम्हाला कलशावरती ठेवून द्यायचं आहे. नारळाचे तोंड जे आहे ते तुमच्याकडे असले पाहिजे. नारळाचे तोंड वरच्या दिशेने असल्यास ते रोग वाढवणारे मानले जाते. जर ते खालच्या दिशेने असेल तर ते शत्रू वाढवणारे मानले जाते. जर ते पूर्वेकडे असेल तर संपत्ती नष्ट करणारे मानले जाते. आता हे भांडे बघा, जे काही आपण धान्य वाढवण्यासाठी तयार केलेलं आहे त्या भांड्याच्या अगदी मध्यभागी तुम्हाला ठेवायचं आहे. आता सर्व देवी देवतांना तुम्हाला आवाहन करून प्रार्थना करायची आहे की हे सर्व देवी देवतांनो, 9 दिवस या कलशामध्ये तुम्ही विराजमान व्हा. असे आवाहन केल्यानंतर कलशामध्ये सर्व देवता आहेत असा विश्वास ठेवून तुम्हाला कलशाची पूजा करायची आहे. कलशाला ओवाळून घ्यायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलांच्या माळा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत, अत्तर अर्पण करायचे आहे. घटस्थापनेनंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. 9 दिवस घटासमोरचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. हा दिवा अखंड 9 दिवस तेवत राहील ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. ज्या ठिकाणी घटस्थापना केली आहे त्या ठिकाणी स्वच्छता आणि पावित्र्य राखलं पाहिजे. नवरात्र झाल्यानंतर बघा कलशाची आरती करून त्यातील साहित्याचे तुम्हाला विसर्जन करायचे आहे. तसेच कलशातील जे पाणी आहे ते तुम्ही संपूर्ण घरामध्ये सर्वत्र जे आहे ते शिंपडू शकता. बघा शारदीय नवरात्रीचं इतकं महत्त्व आहे ना. बघा सनातन धर्मामध्ये शारदीय नवरात्रीच्या कालावधीला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या काळामध्ये ऋतूही बदलले जातात आणि शरद ऋतू सुरू होतो. हा सण प्रामुख्याने बघा दुर्गा मातेच्या 9 रूपांच्या पूजेला समर्पित आहे. देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की जो कोणी नवरात्रीमध्ये पूर्ण विधीपूर्वक उपवास आणि पूजा करतो त्यांची सर्व दुःखे दूर होतात. तसेच माता दुर्गेच्या कृपेने जे काही पूजा विधी करतात, जे काही उपवास धरतात त्यांच्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात अशी देखील मान्यता आहे.